ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिकांच्या अनोख्या कृतीतून राजश्रींना अभिवादन. शाहू महाराज वास्तव्यात असलेल्या इमारतीचे स्वखर्चातून रंगकाम करण्याचा घेतला निर्णय, लगेच कामकाजालाही सुरुवात. मुरगुडमधील हेरिटेजचा दर्जा असलेली इमारत, जिथे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा ज्या इमारतीमध्ये 6 वेळा मुक्काम राहिला, ती इमारत आज ग्रामीण रुग्णालयासाठी वापरली जाते. मुरगुड येथे राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांच्या हस्ते फळे वाटप व प्रतिमा पूजन कार्यक्रम घेण्यात आला. अध्यक्षस्थानी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल पाटील होते. ॲडव्होकेट मंडलिक म्हणाले, शाहू महाराजांचे समाजावर अनंत उपकार आहेत. विशेषतः मुरगुडच्या विकासात त्यांचे फार मोठे योगदान आहे. मुरगुडचे ग्रामीण रुग्णालय येत्या काही दिवसात 50 खाटांचे होईल. माजी खासदार संजय मंडलिक यांच्या फंडातून झालेल्या विकास कामांची पाहणी करताना रंगकाम अपुरे असल्याचं निदर्शनास आल्यास हेरिटेजचा दर्जा असलेल्या या इमारतीच्या रंगरंगोटीचे उर्वरित काम स्वखर्चातून करण्याचा निर्णय घेत असून आजच या कामकाजाला सुरुवात करत असल्याची घोषणा वीरेंद्र मंडलिक यांनी केली. मुरगुड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल पाटील म्हणाले, शिवाजी महाराजांचे प्रतिरूप म्हणजे छत्रपती शेतकऱ्यांना सिंचन, विद्यार्थ्यांना शिक्षण, महिलांना स्वातंत्र्य आणि समाजाला प्रबोधनाचा मार्ग दाखवणारे लोकराजे होते. स्वागत व प्रास्ताविक शिवसेनेच्या बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अनिल सिद्धेश्वर यांनी केले. यावेळी माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके, माजी उपनगराध्यक्ष जयसिंग भोसले, माजी नगरसेवक शिवाजीराव चौगले, डॉक्टर शिवाजी भुमरे, डॉक्टर रवींद्र कांबळे, डॉक्टर तानाजी कुंभार, दीपक शिंदे यांच्यासह बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.